आता आपण अजून एका महत्त्वाच्या घडामोडीकडे वळूया. विषय आहे सत्याचा मोर्चा. सगळ्या विरोधकांनी मिळून काल सत्याचा मोर्चा काढलेला होता. मतदार यादीमधील घोळाविरोधात महाविकास आघाडी आणि मनसेकडून हा मोर्चा काढण्यात आला होता. या सत्याच्या मोर्चातून दुबार मतदारांविरोधात ठाकरे बंधूंनी आक्रमक पवित्रा घेतलेला बघायला मिळाला.
जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच, लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे.
मविआ आणि मनसेनं मतदार यादीमध्ये दुरुस्ती करण्याकरता निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढलाय. या मोर्चात राज ठाकरेंनी मतदार यादीतील दुबार मतदारांवर भाष्य केलं. राज्यातील प्रमुख मतदारसंघामध्ये किती दुबार मतदार आहेत याची माहिती राज ठाकरेंनी दिली.
लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड, हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे.
मुंबईतील मविआ आणि मनसेच्या मोर्चाला मोठीच गर्दी बघायला मिळाली. मतदार यादीतील घोळाविरोधात आंदोलकांनी घोषणाबाजी केली. फॅशन स्ट्रीट ते बीएमसी पर्यंत हा भव्य मोर्चा काढण्यात आला. राज ठाकरेंनी दुबार मतदार याद्यांचा गठ्ठा दाखवला. कल्याण डोंबिवलीच्या हजारो मतदारांनी मलबार हिलमध्ये मतदान केलं असं सांगत याद्या स्वच्छ झाल्यावरच निवडणूक घ्या अशी मागणी राज ठाकरेंनी केली. ठाकरे कुटुंबातील चौघांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केला. आपल्या नावे खोटा व्हेरिफिकेशन अर्ज केल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला.
निवडणूक आयोग म्हणजे भाजपचे नोकर असल्याचं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं मतचोरी होते, आयोगाचा सर्व्हर कुणाच्या तरी ऑफिसमध्ये असल्याचा घणाघात उद्धव ठाकरेंनी केला. सत्तेचा गैरवापर केला जातोय, राजकीय मतभेद विसरून एकत्र यावं लागेल, विचारधारा वेगळ्या असल्या तरी आम्ही सगळे एकत्रच आहोत असं विधान शरद पवारांनी केलं. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्यानं मतदार याद्या ग्रामपंचायतीमध्ये लावल्या पाहिजेत अशी मागणी काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केली. तर भाजपकडे फिरते मतदार असून निवडणूक आयोग भाजपचा पोपट आहे अशी टीका ठाकूरांनी केली. उद्धव ठाकरेंनी वाळवीसारखी मुंबई खाल्ली, मुंबई विकली, भ्रष्टाचार केला अशी घणाघाती टीका अमित साटम यांनी केली. मूक मोर्चातून भाजप नेत्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. मुंबईतील मोर्चा केवळ ठाकरे बंधूंचाच होता असं म्हणत प्रवीण दरेकरांनी ठाकरे बंधूंना टोला लगावला. मनसेला जनतेनं यश दिलं होतं पण टिकवता आलं नाही, याचं आत्मपरीक्षण करावं ते गरजेचं आहे. राज ठाकरेंना आता लोकशाही नव्हे तर ठोकशाही मान्य अशा शब्दात दरेकरांनी राज ठाकरेंवर टीका केली. ठाकरेंची दुकानदारी चालू राहावी म्हणून मुंबईत विरोधकांनी मोर्चा काढला होता अशी टीका माजी खासदार नवनीत राणांनी केली आहे. विरोधकांना लोकसभेला यश मिळालं तेव्हा लोकशाही जिवंत होती, पण विधानसभेला पराभव पत्करावा लागला तेव्हा लोकशाहीची हत्या झाली, यावरून सुद्धा राणांनी निशाणा साधला. जळगावमधील चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागातील अंतिम मतदार यादी राज्य निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आली. सतरा ऑक्टोबरपर्यंत प्रभागातील चौदाशे एकतीस नागरिकांनी मतदार यादीवर आक्षेप नोंदवले होते. ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाकरता मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर तब्बल अठ्ठ्याहत्तर तासांचा अठ्ठ्याहत्तर दिवसांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही रेल्वे मार्गांवर दररोज रात्रीच्या सुमारास चार तास मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या काळात लोकल ट्रेन आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांची वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. परिणामी रात्री प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत मंगळवारी जलवाहिनी देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. यावेळी भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रातील एम बी आर मध्ये नवीन जलवाहिनी जोडणीचं काम, मुख्य जलवाहिनीवर वॉल्व बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. परिणामी मंगळवारी नवी मुंबईत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार यंदा राज्यात इयत्ता बारावीची लेखी परीक्षा दहा फेब्रुवारीला आणि दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीला सुरू होणार आहे.
महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस स्पर्धेतील तेराव्या हंगामामध्ये अंतिम सामन्यात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात जेतेपदाची लढत होणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ पहिल्यांदा अंतिम फेरीत पोहोचलाय. दुसरीकडे भारतीय संघ तिसऱ्या प्रयत्नात आयसीसीची पहिली वहिली स्पर्धा जिंकण्याच्या इराद्यानं मैदानात उतरणार आहे. शालेय शिक्षण विभागानं प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेच्या वर्गात यावर्षीपासून बदल करण्याचा निर्णय घेतलाय. यावर्षीपासून चौथी आणि सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना परीक्षा घेता येणार आहेत. त्याविषयीचे अर्ज भरण्यासह सुरुवात झालेली असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागानं दिली आहे. हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, परंतु महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यानिमित्त तो रद्द करण्यात आला आहे. मुख्य मार्गावरील मेगा ब्लॉक नियोजित वेळापत्रकानुसार घेण्यात येणार आहे. हार्बर मार्गावरील गाड्या रविवारच्या वेळापत्रकानुसार धावणार आहेत. यंदा ऑक्टोबर महिन्यामध्ये मुंबईमध्ये अकरा हजार दोनशे मालमत्तांची विक्री झाली. गेल्या पाच गेल्या वर्षी याच महिन्याच्या तुलनेत विक्रीच्या या प्रमाणात चौदा टक्क्यांची घट नोंदवली गेली. एकीकडे मालमत्ता विक्रीमध्ये घट झालेली असताना याचा परिणाम मुद्रांक शुल्काच्या रूपाने मिळणाऱ्या महसुलातही घट होण्याच्या रूपानं दिसून आला. नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यात किमान तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. परिणामी राज्यात नोव्हेंबर महिन्यात थंडी कमी असेल. दरम्यान नोव्हेंबर महिन्यात राज्याबरोबरच संपूर्ण देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. एक छोटासा ब्रेक, अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात भेटूया. पहा फक्त news eighteen lokmat.